मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरतीबाबत तुम्हाला माहीतच आहे की निवड यादीचा पहिला जो टप्पा आहे, ज्याला फेज फर्स्ट आपण म्हणतोय, ती निवड यादी पवित्र पोर्टलवर लागलेली आहे. यानंतर ही जर निवड यादी मुलाखती शिवाय असेल तर दुसरी जी निवड यादी आहे यामधलाच एक जो पार्ट आहे, म्हणजे तो पार्ट असा की जे काही शिक्षकांचे पद समांतर आरक्षणामुळे रिक्त राहिलेले आहेत, तो पार्ट आता फेज सेकंड मध्ये येणार आहे. आणि फेज सेकंड मध्ये तो पार्ट आल्यानंतर ज्या काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत मित्र हो, जवळपास ह्या खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांची जी काही संख्या आहे ज्यांनी पवित्र पोर्टलवर जाहिराती दिलेल्या आहेत आणि ह्या शैक्षणिक संस्था शिक्षक उमेदवारांची नियुक्ती मुलाखत घेऊन करणार आहेत, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि या शैक्षणिक संस्थांची संख्या आहे 1189. एवढ्या ज्या 1189 शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत. काही शैक्षणिक संस्था तुम्हाला याच्यामध्ये अशा दिसतील की त्यांना 40%, 60%, 80% अनुदान आहे. अशा सुद्धा शैक्षणिक संस्था मुलाखत घेऊन शिक्षक उमेदवारांची पदं भरणार आहेत. मग मुलाखत जर ह्या शैक्षणिक संस्था घेत असतील तर मुलाखतीच्या वेळेस जे काही सर्वसामान्य प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. म्हणजे शिक्षक उमेदवार जेव्हा मुलाखतीसाठी जातो या शैक्षणिक संस्थेच्या कार्यालयामध्ये किंवा या शैक्षणिक संस्थेमध्ये, तेव्हा त्या उमेदवाराला कोणते प्रश्न विचारले जातात या बाबतीत बरेचसे शिक्षक उमेदवार विचारत आहेत. तर त्याविषयी आज आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन्सद्वारे पाहण्यासाठी उपलब्ध होतील. चला तर मग आजचा जो विषय आहे तो विषय आहे मुलाखतीच्या वेळेस विचारल्या जाणारे सर्वसाधारण प्रश्न. मित्र, हे प्रश्न सर्वांसाठी कॉमन असतो, हे सर्वसाधारण प्रश्न आहेत हे लक्षात घ्या. आणि तो उमेदवार कुठल्याही शाखेचा असो, कुठल्याही विषयाचा असो, त्याच्यासाठी हे प्रश्न जे आहेत हे मुलाखतीच्या वेळेमध्ये विचारल्या जातातच. त्यामुळे हे कोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तुमचा जो विषय असेल त्या विषयाचे प्रश्न वेगळे आहेत, पण हे सर्वसाधारण प्रश्न आहेत. सर्वसाधारण सर्व उमेदवारांना मुलाखतीच्या वेळेस विचारल्या जाणारे प्रश्न आहेत मित्र. आणि ते प्रश्न मी आता लवकरच या स्क्रीनवर शेअर करतो, म्हणजेच आपल्याला त्या प्रश्नाविषयीची माहिती घ्यायची आहे. आणि एक लक्षात घ्या, याला म्हणतात, जे तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस प्रश्न विचारल्या जातील याला म्हणतात पर्सनल इंटरव्ह्यू. पर्सनल इंटरव्ह्यू असं याला म्हणतात. आणि या पर्सनल इंटरव्ह्यूला 15 मार्क्स त्यांनी दिलेले आहेत आणि 15 मार्क्स हे अध्यापन कौशल्याला आहेत. आणि पुनश्च एकदा सांगतोय की मध्यंतरी जो शासनाने निर्णय घेतला होता की एका जागेसाठी आम्ही 3 उमेदवार पाठवू, तो निर्णय उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवलेला आहे. त्यामुळे आता एका जागेसाठी 10 उमेदवार दिल्या जाणार आहेत. म्हणजे हा जो नियम आहे हा 2017चाच उच्च न्यायालयाने कायम ठेवलेला आहे. तर मग हे प्रश्न कोणते आहेत? तर चला मग ते जे प्रश्न विचारले जातात मुलाखतीच्या वेळेस सर्वसाधारण जे प्रश्न विचारले जातात ते मी आता या स्क्रीनवर शेअर करतोय. ते प्रश्न मित्र तुम्हाला आता बघायचे आहेत. बघा, मी याला आजच्या या व्हिडिओला त्यासाठी अशा प्रकारचं हेडिंग दिलेलं आहे, मुलाखतीच्या वेळी विचारल्या जाणारे प्रश्न. शैक्षणिक गुणवत्तेपासून सुरुवात होते.
सुरुवातीला शैक्षणिक गुणवत्ता विचारला जाईल किंवा तुमचं नाव विचारलं जातं. बघा, पहिला प्रश्न कोणता विचारला जाते, सगळे सर्वसाधारण प्रश्न आहेत. आपले पूर्ण नाव सांगा. म्हणजे इथं मित्र तुम्हाला तुमचं पूर्ण नाव सांगावं लागते. आणि हे लक्षात घ्या की तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला जाल आणि ज्या कक्षामध्ये किंवा ज्या कार्यालयामध्ये व्यवस्थापन मंडळ बसलेलं आहे, जेव्हा तुम्ही आतमध्ये एंट्री घ्याल तेव्हा त्यांना मे I come in sir म्हटल्याशिवाय आतमध्ये जाऊ नका, कारण हे सर्वसाधारण कॉमन सेन्स असतात, हे आपल्याला पाळावेच लागतात. आपण तिथं गेल्यानंतर त्यांनी उमेदवारासाठी एक चेअर ठेवलेली असते आणि त्या चेअरवर आपण जर उभं राहिलो तर त्यांनी बसा म्हटल्याशिवाय आपण बसायला पाहिजे नाही. आणि बसा असं म्हटल्यानंतर आपण त्या चेअरवर बसल्यानंतर त्यांना thanks म्हणणं विसरू नका, कारण हे रिस्पेक्ट असतात मित्र, हे रिस्पेक्ट आपल्याला पाळावेच लागतात, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे आवर्जून आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर त्यांचा सर्वात पहिला प्रश्न असा असतो, तो पहिला प्रश्न असा आहे की आपले संपूर्ण नाव सांगा. तुम्हाला तुमचं पूर्ण नाव तिथं सांगावं लागतं. त्यानंतर त्यांचा दुसरा प्रश्न असा येतो की आपला पूर्ण पत्ता सांगा. म्हणजे तुम्हाला तुमचा जो कायमचा पत्ता आहे तो पूर्ण पत्ता त्यांना तिथं सांगावा लागतो. त्याच्यानंतर पुढला प्रश्न असा येतो की आपली शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता सांगा. हा प्रश्न विचारला जातो. आपली शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता तुम्हाला सांगायची आहे. शैक्षणिक पात्रता तुमचं जर HSC D.Ed असेल तर अगोदर तुम्ही शैक्षणिक पात्रता HSC सांगायला पाहिजे, त्यानंतर DTEd सांगायला पाहिजे. तुम्ही पदवी B.Ed असाल तर अगोदर पदवीची डिग्री तुमची BSc, BA, BCom काय जे असेल ते तुम्ही सांगावी आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमची व्यावसायिक पात्रता सांगायला पाहिजे जी B.Ed असेल ते. आणि नंतर जर काही तुम्हाला टीचिंगचा अनुभव असेल आणि त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही सोबत ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढला त्यांचा असा प्रश्न असतो की आपण वर्ग 10ची परीक्षा कोणत्या शाळेतून पास झाला आहात व कोणत्या वर्षी. मित्र, बरेचदा उमेदवारांना वर्ष आठवत नाही. आपण ज्या वर्षी 10वीची परीक्षा पास झालो, बरेचदा काय होतं माहित आहे का की आपण या बाकीच्या आपल्या कार्यात व्यस्त असल्यामुळे हा भाग कधी कधी आपण विसरून जातो. म्हणून 10वीचा आपण कोणत्या शाळेतून शिकलो हे बरेचदा लक्षात राहते, पण त्याचं वर्ष मी बघितलं, बरेचसे जे काही शिक्षक उमेदवार असतात ते सांगायच्या वेळेस थोडेसे मग असं हे होते, त्यांचं मागं पुढे होते. तर त्यामुळे आपण कोणत्या वर्षी पास आहात 10वीची परीक्षा ही नीट पाहून घ्या आणि ते वर्ष ते तुम्हाला पासिंगचं विचारल्या जाते.
पुढे बघा, आपले वर्ग 10च्या गुणांची टक्केवारी सांगा. बरेचदा ते 10वीच्या गुणांची टक्केवारी सुद्धा विचारतात. हे सगळे वैयक्तिक प्रश्न आहेत मित्र आणि हे कॉमन आहे. प्रत्येक उमेदवाराला हे प्रश्न निश्चितच विचारले जातात, कारण याला त्यांनी 15 मार्क दिलेले आहेत पर्सनल इंटरव्ह्यूला. हे प्रश्न झाल्यानंतर मग तुमच्या विषयाचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. पुढचा प्रश्न त्यांनी असा दिलेला आहे बघा, आपण वर्ग 12वीची परीक्षा कोणत्या वर्षी पास झाला? म्हणजे 12वीची परीक्षा कोणत्या वर्षी पास झाला हे सुद्धा आपल्याला तिथं ते विचारू शकतात. त्यानंतर नेक्स्ट आहे बघा, आपली वर्ग 12वीची फॅकल्टी सांगा. तुमची जी वर्ग 12वीची जी फॅकल्टी आहे ती फॅकल्टी तुम्हाला सांगावी लागते. कारण काय, तर वर्ग 12वा तुम्ही सायन्स मधनं केला, म्हणजे विज्ञान मधनं केला, कला विभागातनं केला, वाणिज्य विभागातनं केला, काहीतरी ते गृह विभाग काय असेल तुमचा, तो पाकशास्त्र विभाग असते, वेगवेगळे विभाग आहेत ज्या विभागातून ती 12वीची तुम्ही परीक्षा घेतलेली आहे, ज्याला आपण होम सायन्स वगैरे म्हणतो, तर ती फॅकल्टी तुम्हाला सांगावी लागते. पुढे बघा, आपण वर्ग 12ची परीक्षा कोणत्या कनिष्ठ महाविद्यालयातून पास झाला व कोणत्या वर्षी पास झाला? जनरली ते असं विचारतात की 12वीची परीक्षा तुम्ही कुठल्या कनिष्ठ महाविद्यालयातून दिलेली आहे, तर आपल्याला त्या कनिष्ठ महाविद्यालयाचं पूर्ण नाव सांगावं लागते आणि कोणत्या वर्षी आपण पास आउट झालो ते सुद्धा आपल्याला तिथं सांगावं लागते. बघा, पुढचा प्रश्न असा विचारला जातो आपल्याला, आपली वर्ग 12वीची गुणांची टक्केवारी सांगा. हे जे वर्ग 12ची परीक्षा तुम्ही पास झालेली आहे त्या परीक्षेच्या गुणांची टक्केवारी सुद्धा तुम्हाला विचारल्या जाते मित्र हो. त्यामुळे ती टक्केवारी व्यवस्थित आपण काढून घेतली पाहिजे की आउट ऑफ किती होते आपल्याला, किती पडलेले आहेत आणि त्याची टक्केवारी किती येते हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. हे जरी मित्र तुम्हाला सोपं वाटत असलं तरीही मी बरेचदा बघितले, जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात तेव्हा तो उमेदवार असं मागं पुढे केल्यासारखा होतो, म्हणजे त्याला कधी कधी आठवत नाही किंवा बरेचदा त्याला असा विचार करून सांगावं लागते. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत हे पटापट याचं उत्तर तुम्हाला तुम्ही दिले पाहिजे, कारण हे सर्वांसाठी कॉमन असणारे प्रश्न आहेत. पुढला प्रश्न असा विचारला जाईल तुम्हाला, तो आता आपल्याला बघायचा आहे. आपण पदवीचे शिक्षण कोणत्या कॉलेजमधून घेतले लागू असल्यास. जर तो उमेदवार जर पदवीधर असेल तर त्याला असं विचारलं जाईल की आपण जी काही पदवी आहे म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन कोणत्या कॉलेजमधनं पूर्ण केलेलं आहे त्याचं नाव आणि आपल्याला पत्ता सांगावा लागतो.
पुढे बघू आपण, पुढे काय विचारलं जाईल आपल्याला. आपली पदवीची फॅकल्टी सांगा. आता पदवी जी काही आहे, तुम्ही पदवी कोणत्या विषयामधनं घेतली त्या विषयामध्ये एक मेजर विषय असतो. जसं BSc maths असेल, BSc biology असेल, BA हिस्ट्रीमध्ये केलं असेल, BA मराठीमध्ये आहे, BA English लिटरेचरमध्ये आहे, तुम्ही कुठल्या याच्यामधनं केलं ते तुम्ही इथं त्यांना स्पष्ट सांगायला पाहिजे. हा सुद्धा प्रश्न बऱ्याच इंटरव्ह्यू मध्ये विचारल्याच जातो मित्र. पुढचा प्रश्न बघू आपण काय विचारला जातो तो. आपण पदवीचे शिक्षण कोणत्या वर्षी पूर्ण केले? म्हणजे तुम्ही जे डिग्री घेतलेली आहे ती डिग्री तुम्ही कोणत्या वर्षी पूर्ण केली, म्हणजेच आपली जे काही शेवटचं सेमिस्टर असते त्याच्यावर जो आपला रिझल्ट लागलेला आहे त्या रिझल्टवर ते तुम्हाला तारीख दिलेली आहे आणि वर्ष दिलेलं असते, तर त्यावरच तुम्हाला ते वर्ष इथं सांगावं लागते. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे आणि बऱ्याचशा उमेदवारांना मग ते आठवत वेळेवर आठवत सुद्धा नाही. तर त्याच्यामध्ये मग आपला जो असं म्हणतो आपण त्याला first impression is last impression, मग तिथं आपलं काहीतरी समजा ते त्याच्यावरूनच मग आपलं मूल्यमापन सुद्धा बरेचदा केल्या जाते. म्हणून हे कॉमन प्रश्न आहे मित्र, हे माहिती करून घ्या तुम्ही आणि बरेचदा हे आपल्याला आठवत नसते. पुढं आपले पदवीचे विषय सांगा. मित्र, पदवीचे विषय जे असतील ते आपल्याला सांगता आले पाहिजे. म्हणजे पदवी तुम्ही कुठल्या विषयातून घेतलेली आहे, जे विषय आहेत ते मेजर विषय असतात बघा. जर समजा BSc math असेल तर मॅथमॅटिक्स असते, केमिस्ट्री असते, फिजिक्स असते. काही लोक मॅथ्स सोबत ते कॉम्प्युटर सायन्स, फिजिक्स असं असते त्यांचं. तर हे जे विषय आहेत तुम्हाला ते सांगता आले पाहिजे. जसे BA ला हिस्ट्री तुमचा मेजर विषय आहे, पण त्यासोबत आणखी दोन विषय तुमचे असतात, ते विषय तुम्हाला तिथं सांगता आले पाहिजे. साधे प्रश्न आहेत पण बरेचदा हे प्रश्न मित्र आठवत नाहीत असं आम्हाला वाटते, म्हणून आपण या प्रश्नाकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. आपल्या पदवी परीक्षेच्या गुणांची टक्केवारी सांगा. आता बघा, परीक्षा तुम्ही जी दिलेली असते ते सेमिस्टर पद्धतीनं दिली असते, परंतु शेवटच्या मार्कशीटमध्ये फर्स्ट सेमिस्टर, सेकंड सेमिस्टर असं 6 सेमिस्टरचं टोटल आणि त्याचं पर्सेंटेज आपण काढून ठेवायला पाहिजे आणि ते पर्सेंटेज आपल्याला तिथं सांगता आलं पाहिजे. म्हणजे पदवी परीक्षेच्या गुणांची टक्केवारी आपल्याला सांगता आली पाहिजे. पुढे बघा, पुढचा प्रश्न, आपण पदवी परीक्षा कोणत्या श्रेणीमध्ये पास केलेली आहे?
म्हणजे तुमची आता जी पदवी परीक्षा आहे ती थर्ड क्लासमध्ये आहे, सेकंड क्लासमध्ये आहे, फर्स्ट क्लासमध्ये आहे, काही विषयामध्ये तुम्हाला डिस्टिंक्शन आहे का, या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे असा सुद्धा ते प्रश्न विचारतात की आपण पदवी परीक्षा कोणत्या श्रेणीमध्ये पास केलेली आहे. आता श्रेणी म्हणजे काय, तर क्लास, कोणता class, first class, second class, third class, कुठल्या क्लासमध्ये तुम्ही ती पदवी परीक्षा पास केलेली आहे ते तुम्ही नीट तिथं सांगायला पाहिजे. त्याच्यानंतरचा पुढला प्रश्न असा आहे, आपण पदव्युत्तर शिक्षण कोणत्या महाविद्यालयातून पूर्ण केलं व कोणत्या वर्षी? पदव्युत्तर म्हणजे हे जर समजा जे उमेदवार PG आहेत त्यांच्यासाठीचा हा प्रश्न राहणार आहे. PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट. मग पोस्ट ग्रॅज्युएट तुम्ही कोणत्या महाविद्यालयातून पास आउट केलेला आहे, त्या महाविद्यालयात तुम्हाला नाव सांगायचं असते आणि कोणत्या वर्षी तुम्ही ते पूर्ण केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मित्र इथं सांगावं लागते. पुढला प्रश्न घेऊ आपण. बघा पुढला प्रश्न काय आहे, आपण पदव्युत्तर शिक्षण कोणत्या विषयातून पूर्ण केलेलं आहे. बघा पदव्युत्तर शिक्षण म्हणजे PG ला विषय असतं, स्पेशलायझेशन असते, तर त्या स्पेशलायझेशनचा विषय आपल्याला सांगता आला पाहिजे. जसं MSc physics असेल तर फिजिक्स सांगायला पाहिजे. MSc कशामधनं केलं, केमिस्ट्री असेल तर केमिस्ट्री सांगू, MSc mathematics आहे, MA Marathi, MA English, MA history, MA economics, MA sociology, जे काय MA cooperation, जे काय तुमचे असे विषय असतील तो विषय तुम्ही इथं नीट सांगायला पाहिजे. कुठला याच्यावरचा प्रश्न असा विचारला जातो तुम्हाला, आपली पदव्युत्तरची श्रेणी कोणती? मग आता पदव्युत्तर म्हणजे PG याची श्रेणी सांगायची असते. म्हणजे तुम्ही पदव्युत्तर परीक्षा फर्स्ट क्लासमध्ये पास झालाय, सेकंड क्लासमध्ये पास झालाय की थर्ड क्लासमध्ये पास झालेला आहे, ते सुद्धा आपल्याला इथं व्यवस्थित सांगावं लागते मित्रांनो. पुढे बघू, आपली पदव्युत्तरची गुणांची टक्केवारी किंवा CGPA सांगा. बघा काही ठिकाणी त्याची गुणांची टक्केवारी जे सर्टिफिकेट युनिव्हर्सिटीने दिलेलं असते त्याच्यावरून तुम्हाला एक तर तुमच्या पदव्युत्तरच्या गुणांची टक्केवारी सांगता येते किंवा हा एक CGPA चा फॉर्म्युला असतो, तर त्या फॉर्म्युलानुसार तुमचा CGPA किती आहे तो सुद्धा तुम्हाला तिथं सांगता आला पाहिजे. आणि त्या मार्कशीटच्या मागून CGPA चं कन्व्हर्शन पर्सेंटेज मध्ये सुद्धा दिलेलं असते, तर त्यावरून तुम्ही तुमचं पर्सेंटेज सुद्धा माहिती करून घ्यायला पाहिजे. नाहीतर वेळेवर मग ते विचारतात पर्सेंटेज, तुम्ही म्हणता CGPA होता आमच्या वेळेस आणि पर्सेंटेज नव्हता नसून, पण ते मागच्या साईडला त्यांनी दिलेलं असते, ते आपण बघून घ्यायला पाहिजे आणि नीट त्याचं आपण उत्तर द्यायला पाहिजे. कारण तिथं आपल्याला प्रतिप्रश्न त्या व्यवस्थापनाला करता येत नाही मित्र, हे लक्षात घ्या.
त्यांच्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर देता येईल, पण प्रतिप्रश्न आपल्याला करता येणार नाही आणि तो करू पण नाही, कारण त्याच्यावरनं मग एक वेगळी छाप तुमची त्यांच्यावर पडणार आहे. कुठलं आहे बघा, व्यावसायिक गुणवत्ता. आता व्यावसायिक गुणवत्तेमध्ये काय येते, तर तिथं तुमचं DTEd येते, B.Ed येते. तर ही व्यावसायिक गुणवत्ता सुद्धा तुम्हाला आता इथं सांगावी लागते. Diploma in education, diploma in education म्हणजे तुम्ही जर DTEd असाल किंवा पूर्वीचे DEd असाल तर ते इथं तुम्हाला सांगावं लागणार आहे. आपण DEd किंवा DTEd कोणत्या अध्यापक विद्यालयातून पूर्ण केले व कोणत्या वर्षी पूर्ण केले? आपण जर DEd केलं असेल पूर्वीचं तर DEdचं कोणत्या महाविद्यालयातून म्हणजे शासकीय महाविद्यालयातून केलं की खाजगी महाविद्यालयातून तुम्ही पूर्ण केलं, किंवा DTEd तुम्ही शासकीय महाविद्यालयातून पूर्ण केलं की खाजगी महाविद्यालयातून पूर्ण केलं, त्या महाविद्यालयाचं तुम्हाला नाव सांगावं लागते आणि तुम्ही पूर्ण कोणत्या वर्षी केलेलं आहे त्याचं सुद्धा तुम्हाला तिथं वर्ष सांगावं लागते मित्रांनो. हा सुद्धा एक याच्यामध्ये महत्वाचा प्रश्न आहे. पुढे, आपली DEd किंवा DTEdच्या गुणांची टक्केवारी किंवा श्रेणी सांगा. तुम्हाला जे काही तुमचं DEd आहे किंवा DTEd आहे याच्या गुणांची टक्केवारी ते विचारतात किंवा त्याची जर श्रेणी असेल तर ती श्रेणी सुद्धा तुम्हाला तिथं त्या पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये सांगावं लागते, कारण या पर्सनल इंटरव्ह्यूला मित्र 15 गुण आहेत, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर बघा, degree in education. Degree in education म्हणजे ज्यांनी डिग्री घेतलेली आहे एज्युकेशन मध्ये त्यांच्यासाठी, म्हणजे बीएड वाल्यांसाठी. आता तर बीएड वाल्यांसाठी कुठले प्रश्न विचारले जातात ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, आपण बीएड किंवा बीपीएड कोणत्या महाविद्यालयातून पूर्ण केले व कोणत्या वर्षी पूर्ण केले? तुम्ही जर बीएड असाल तर तुम्हाला ते विचारतील की तुम्ही बीएड कोणत्या महाविद्यालयातून पूर्ण केलं, शासकीय महाविद्यालयातून केलं की खाजगी महाविद्यालयातून केलं, त्या महाविद्यालयाचं तुम्हाला नाव सांगायचं आहे आणि तुम्ही कोणत्या वर्षी ते पूर्ण केलेलं आहे ते सांगायचं आहे. तुमची जर व्यावसायिक पात्रता बीपीएड असेल तर तुम्हाला बीपीएड विषयी सांगावं लागेल की मी अमुक अमुक महाविद्यालयातून माझी बीपीएड ची जे काही शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आहे ती पूर्ण केलेली आहे आणि माझं वर्ष पासआउटचं अमुक आहे, असं सुद्धा आपल्याला तिथं सांगावं लागते. आता आपला हा 28वा प्रश्न आहे, आपल्या बीएड किंवा बीपीएडच्या गुणांची टक्केवारी किंवा श्रेणी सांगा.
बीपीएड किंवा बीपीएड, बीएड किंवा बीपीएडच्या गुणांची टक्केवारी किंवा त्याची जी श्रेणी असेल ते श्रेणी तुम्हाला सांगावी लागते. अशा प्रकारे मित्रो, आपण जे काही प्रश्न आहेत तुमच्या नावापासून सुरुवात होते, नाव, पत्ता आणि त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रतेवरती बरेचसे प्रश्न विचारतात. हे झाले तुमचे पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये विचारल्या जाणारे कॉमन प्रश्न. आणि हे कॉमन प्रश्न विचारल्यानंतर मग तिथं जे पॅनल बसलेलं असते त्या शैक्षणिक संस्थेचं, अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्थेचे तिथं अध्यक्ष असतात, तिथं सचिव असतात. त्यानंतर एखाद्या शाळेचे त्यांच्याच ज्या जिथं ही पोस्ट भरल्या जाते त्या शाळेचे मुख्याध्यापक सुद्धा तिथं बोलावले जातात, कारण ते सचिव असतात लोकल मॅनेजमेंटमध्ये, त्यामुळे त्यांना सुद्धा बोलावतात. आणि काही विषयाचे तज्ज्ञ तिथं शिक्षक बसलेले राहतील. मग ते सांगतात त्या विषयाच्या तज्ज्ञांना की आता तुम्ही तुमचे जे प्रश्न आहेत तुमच्या विषयाचे ते या शिक्षक उमेदवारांना विचारा. आणि त्यानंतर मग तुमच्या जे काही तुम्ही घेतलेली आहे पदवी म्हणा, ज्या विषयामध्ये घेतलेली असेल त्या विषयावर ते प्रश्न तुम्हाला विचारतील. मग या विषयाचे प्रश्न जेव्हा ते विचारतात तेव्हा जर समजा आपला फार काही एवढं आता कसं आहे की आपण ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि त्यानंतर त्या पुस्तकाला 8वी 9वी 10वीचं काय जे पुस्तक असेल किंवा 11वी 12वीचं जे बुक्स असेल बोर्डाचं, आपण त्याला वाचलेलंच नसते. मग अशा वेळेस आपण एखादा युनिट चांगला करून जायला पाहिजे आणि त्यांना आपण विनंती करायला पाहिजे की अमुक अमुक पार्ट मधला हा हा युनिट आहे, याच्यावर जर आपण मला प्रश्न विचारले तर मला उत्तर द्यायला बरं होईल. आणि मग आता कसं असते की काही तुमचा लँग्वेज असेल तर ते ग्रामरवर प्रश्न विचारतात, काही तुमचा दुसरा गणित वगैरे विषय असेल तर ते काही एक्सपान्शन्स तुम्हाला फॉर्म्युल्याच्या स्वरूपात असतात ते विचारले जातात. काही थोडेसे प्रश्न असे असतात ज्यांचा हिस्ट्री वगैरे आहेत तर त्यांना ते काही प्रश्न विचारतील. ज्यांचं काही अर्थशास्त्र वगैरे असतील तर त्यांना ज्या काही चालू घडामोडी आहेत अर्थशास्त्राविषयीच्या त्याच्यावर सुद्धा ते प्रश्न विचारतात. तर अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न विषयाचे सुद्धा तुम्हाला तिथं विचारले जातील आणि याला आपण धीर गंभीरपणे याला सामोरे जाऊन याचे जर आपण व्यवस्थित उत्तर दिले तर आपल्याला 15 पैकी चांगले गुण मिळण्याची दाट शक्यता आहे. मग त्यानंतर आपलं अध्यापन कौशल्य तपासलं जाणार आहे आणि अध्यापन कौशल्य म्हणजे तुम्हाला वर्गावर जाऊन एक पाठ घ्यावं लागणार आहे, म्हणजेच त्या विद्यार्थ्यांना शिकवावं लागणार आहे.
आणि तुमच्या मागे ते विषयाचे तज्ज्ञ बसतील आणि तुमच्या लेसनचं म्हणजे तुम्ही जे टीचिंग करता त्याचं ते ऑब्झर्वेशन करतील. म्हणून यासाठी सुद्धा तुम्हाला एक चांगला युनिट तिथं करून जावाच लागणार आहे. आणि आपण मग कुठल्या पद्धतीचं समजा त्यांना शिकवत असताना काही शिक्षणामध्ये जेव्हा आपण बीएड शिकलो तेव्हा तथाकथन पद्धत असते, प्रश्न उत्तराची पद्धत असते. कोणती पद्धत तुम्ही तुमच्या विषयाला अनुसरून निवडता त्यावर ह्या सगळ्या गोष्टी मित्र अवलंबून आहे. तो अध्यापन कौशल्याचा भाग येतो, हे आपण इथं लक्षात ठेवायला पाहिजे. मी जी चर्चा केलेली आहे ती मुलाखतीच्या वेळेस म्हणजे पर्सनल इंटरव्ह्यूच्या वेळेस विचारल्या जाणारे सर्वसामान्य प्रश्न, याच्यावर मी आजची या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. तर मला अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण नवीन असाल माझ्या चॅनलवर तर त्याला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे व्हिडिओ आपण शालार्थ ID कसं मिळवायचं तिथपर्यंत आपल्याला बनवायचे आहेत, तर तोपर्यंत तुम्हाला हे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्र हो उपलब्ध होतील. मी आता आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. मी इथं थांबतोय. धन्यवाद.